शहापूर बालाजी नगरमधील खनिमध्ये मृत माशांचा खच, आरोग्य विभागाचे दुर्लक्ष. शहापूर येथील बालाजीनगर परिसरातील खनिमध्ये मोठ्या प्रमाणावर मृत माशांचा खच पडला असून त्यामुळे दुर्गंधी पसरत आहे. या खनिमधील सडलेल्या माशांच्या वासामुळे येथील नागरिकांना तसेच रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या दुर्गंधीमुळे परिसरातील आरोग्य धोक्यात आलं असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय.
पालिकेच्या आरोग्य विभागाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे खणीची स्वच्छता अद्याप झालेली नाही. या समस्येचं गांभीर्य लक्षात घेऊन आरोग्याच्या दृष्टीने त्वरित उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. पालिकेने खणीमधील मृत मासे आणि दूषित पाणी काढून परिसराची स्वच्छता करावी अशी प्रामुख्याने अपेक्षा व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.